दुःख नेहमी मागं पाहत असतं, भूतकाळात राहतं. चिंता नेहमी इकडे तिकडे पाहते, पण विश्वास मात्र नेहमी पुढं पाहतो. तुम्ही फक्त पैसे कमवा, प्रेम आणि नाती आपोआप मिळतील. नाती रक्ताची नाही तर विश्वासाची असतात. जर विश्वास असेल तर परके लोकसुद्धा आपले होतात आणि विश्वास नसेल तर मात्र आपले लोकसुद्धा परके होतात. कधीकधी देव आपल्याला जाणून बुजून अडचणींमध्ये टाकतो. याचं कारण अशा लोकांचे चेहरे आपल्यासमोर यावेत ज्यांच्यावर आपण डोळे बंद करून विश्वास ठेवत असतो. जर तुम्ही वेळेत तुमच्या वाईट सवयी बदलल्या नाहीत तर वाईट सवयी तुमची वेळ बदलवतात. आपल्या विरुद्ध बोलल्या जाणाऱ्या गोष्टी शांतपणे ऐकून घ्या आणि विश्वास ठेवा, वेळच त्यांना योग्य उत्तर देऊ शकते. चुगलीची धार इतकी जास्त असते की रक्ताची नातीपण तोडून टाकते. आपले विचार चांगले ठेवा, लोक आपोआप चांगले वाटू लागतील आणि नियत चांगली ठेवा, कामं आपोआप चांगली व्हायला लागतील. खरं एका सर्जरीसारखं असतं, थोडा त्रास होतो पण नंतर मात्र आराम मिळतो. खोटं एका पेन किलरसारखं असतं, जे थोडा वेळ तुम्हाला आराम देतं पण त्याचे साईड इफेक्ट आयुष्यभर झेलावे लागतात. वेळ आणि आपली माणसं जेव्हा दोघेही एकाच वेळी आपल्याला दुःख द्यायला लागतात तेव्हा माणूस बाहेरूनच काय आतून सुद्धा तुटत असतो. ज्यांना तुमच्या आयुष्यातून जायचं आहे त्यांना रस्ता द्या. जर तुम्ही त्या व्यक्तीला थांबवण्याचा प्रयत्न केला तर ती तुम्हाला कधीही इज्जत देणार नाही.